नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पेरु चा ठेचा. त्याच्यासाठी हे पहा, मी दोन मीडियम साईजचे पेरू घेतलेले आहेत. ह्याला आपण आता हे काढून घेऊ, देठ कापून घेऊ त्याचा पूर्ण मागणं, आणि त्याला थोडंसं कट देऊन घेऊया असं. हे बघा, हे असं द्यायचे कट. आणि आपल्याला हे भाजून घ्यायचे, तेल लावायचं ह्याला. आता ह्याला कट देऊन दिल देते मी आणि मग भाजून घेते. याच्यावर छोट्या गॅसवरच भाजणार आहे. तेल लावायचं आपल्याला त्याला. असा कट बघा, असं द्यायचं आहे, पूर्ण नाही पण आतमध्ये शिजेल असंच आपल्याला करायचं आहे. त्याला हे बघा, असं तेल लावून घेऊ आपण. आणि आता हे ह्याला भा आधी एक भाजून घेते मी. गॅस मोठा ठेवायचा आपल्याला. आपला पेरू भाजला गेलाय, तर मी ह्याला काढून घेते आता. हे बघा, पूर्ण सगळीकडनं मग ह्याची सालं आपल्याला जरा थंड झालं की सालं काढून घ्यायची. आता दुसरा पण भाजून घेते मी. पेरू दोन्ही भाजले गेले आणि त्याची ही अशी सालं काढून घ्यायची बरोबर, म्हणजे ते जे भाजलेलं असतं ते जास्त आपल्या चटणी किंवा ठेचा जे म्हणाल ते त्याच्यात येणार नाही. असं काढून टाकायचं. ह्याचं पण तसंच करून घेऊ, निघून जातं असं बरोबर भाजल्यामुळे. हे बघा, आता पुढचं तुम्हाला मग दाखवते. आपल्याला हे बघा, शेंगदाणे एक दोन टेबल स्पून घेतले, जीरे एक टेबल स्पून आहे, आणि लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा मोठ्या आहेत म्हणून, आणि हिरवी मिरच्या चार घेतल्यात मी, त्या ह्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून. आता हे आपल्याला सगळ्याला एक चमचा तेलात भाजून घ्यायचं.
तेवढं खूप होतं. आपण आता शेंगदाणे भाजून घेऊया. आधी मी लसणाच्या पाकळीचे साल सालं काढले नाही आहेत, मी तसंच घेणार आहे. आता ह्याच्याबरोबर ह्या लसूणच्या पाकळ्या टाकून घेऊ आपण. ह्या बघा, गॅस एकदम बारीकच ठेवायचे आणि शेंगदाणे आपल्याला सालासकटच घ्यायचे. आता ही हिरवी मिरची टाकून देऊ. त्याच्याबरोबर हे जे जिरे घेतले ते पण टाकून देते. आपल्याला छान भाजून घ्यायचे सगळं. आपलं झालेलं आहे तेलात परतून. गॅस बंद करते. आपण आता हे काढून घेऊया. हे सगळं आपलं भाजून झालं. आता थोडं पाच मिनटं थंड करून घेऊया. त्याच्यात आता आपल्याला कोथिंबीर टाकायची. हे भरपूर कोथिंबीर मी घेतली, थोडीशी चिरून टाकूया, जास्त नाही चिरायची. हे बघा, थोडीच चिरली मी. आता जो पेरू घेतलेला आपण त्याचे पण तुकडे, आणि हे माझ्याकडे हे नाही, खलबत्ता नाही म्हणून मी ह्याच्यावर चिरणार आहे, मिक्सरमध्येच वाटणार आहे त्याला. मी पेरू कापून घेते. पेरू कापून घेतलाय. तुम्हाला छोटे तुकडे करायचे असेल तर चालेल, अजून लहान करू शकता. हे बघा, अर्धे म्हणजे आपलं मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटलं जाईल. हे बघा, असे तुकडे केलेत मी लहान जरा.
ते पण ह्याच्यात टाकून देऊ. आणि मग चटणी झाली की सर्वात शेवटी आपल्याला लिंबू पिळायचे. चवीपुरतं मीठ टाकून देऊया त्याच्यामध्ये. हे बघा. आणि जर तुम्हाला पेरू जर आंबट असेल तर तुम्ही साखर टाकू शकता थोडीशी, जास्त नाही, अर्धा चमचा. बघा, मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यातच काढून घेतले. ह्याला जर पाणीची जरूर पडली तरच पाणी टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. आपला पेरूचा ठेचा तयार झाला. आता ह्याच्यात मी लिंबू पिळते. बघा, एक छोटं लिंबू मी अख्खं पिळणार आहे. वाटलं तर तुम्ही कमी पण करू शकता, पण हे लहान आहे म्हणून मी अख्खं घातलं. आता ह्याच्यातच आपण त्याला मिक्स करून घेऊया. परत एकदा फिरवलं तरी चालेल, पण आता मी हे काढून घेते. आपला हा पेरूचा ठेचा तयार आहे. मी एकदम बारीक नाही केलं, थोडंसं जाडसरच ठेवले. तर आपला पेरूचा ठेचा तयार झालेला आहे. माझा हा पेरूच्या ठेच्याचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.